डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने पनवेल पोलिसांना शंभर बॅरिकेट्स देऊन मदतीचा हात दिला आहे. प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे वाहतूक व्यवस्थापनात पोलिसांना मोठी मदत होणार आहे. दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने पनवेल पोलिसांना शंभर बॅरिकेट्स दिले. उपायुक्त कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमाला परिमंडळ तीनचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्यासह प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाऊसाहेब ढोले यांनी प्रतिष्ठानचे आभार मानले. तसेच या बॅरिकेट्समुळे पनवेल शहरातील वाहतूक कोंडी नियंत्रणात आणण्यासाठी मोठी मदत होईल. शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलीस नेहमीच प्रयत्नशील असतात आणि अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमातून मिळणारी मदत पोलिसांचे काम अधिक सोपे करते, असे सांगितले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.